इथला शूट कंप्लीट झाल्यानंतर आम्ही जाणार होतो खाली.
आमचा झाला पॅकअप. आता आम्ही जाणार आहोत खाली, कारण तिथं लाईट नाही भेटत आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे.
गणेशजींना घेऊन सोबत आम्ही निघालो खालच्या रस्त्याने, म्हणजे लिफ्टमध्ये.
स्ट्रगल.
लिफ्टमध्ये गेल्यानंतर
फोटोग्राफरच्या लाईफमधलं स्ट्रगल, खूप स्ट्रगल आहे आमच्या ह्याच्यात. पैसे काहीच नाही आहे, फक्त स्ट्रगल आहे. आता आलेला आहे.
खाली आल्यानंतर एक रील शूट करायची होती, तर ताईनं सांगितले की अशी अशी रील्स शूट करायची आहे. तर रील्ससाठी आम्ही ताईचे दोन तीन असे ब्लॅक लुक, फ्रंट लुकमध्ये दोन तीन शूट करून घेतले. आणि नंतर मला जरासा पसंत नाही आला, तर मी पण माझ्या हातात कॅमेरा घेतला आणि आपली कला दाखवण्यात व्यस्त झालो. बघू शकता किती छान फोटो निघाले असं ताईला म्हटलं आणि मी गेलो ताईला कॅमेरा. ताई म्हणे वाव, खूप छान फोटो निघाले. आणि याचा रिझल्ट जर तुम्हाला बघायचा आहे तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा, कारण की नेक्स्ट. आणि ताईला दोन चार मस्त चांगले चांगले पोस्ट सांगून एक नंबर मजा येऊन गेली, कारण की ताई पण खूप छान होत्या आणि त्यांचं लुक पण खूप छान केलं होतं, कारण की ताईनं मस्त की लुक केलं होतं आणि वरती पण शूट केलं आणि गणपतीच्या कानात काहीतरी सांगताना ताईनं पाहिलं आणि हे शूट बघत होते, फोटो कसे निघाले.
आमचा शूट झालेला आहे.
आणि आम्ही नंतर पाहून घरी निघायचे.
खूप मेहनत केली.